छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर वैजापूर तालुक्यातील एकशे दोन गावातील नागरिक मतदानावर बहिष्कार टाकण्याच्या तयारीत आहे. कालव्यातून पिण्यासाठी पाणी मिळावं अशी मागणी या गावकऱ्यांनी केली आहे. मात्र नाशिक जलसंपदा विभागातून चक्क नकार देण्यात आला होता आणि या विरोधातच आता गावकऱ्यांनी आंदोलन केलेलं आहे. तर येत्या शनिवारी सर्व गावकरी नांदूर मधमेश्वर कालव्यामध्ये जलसमाधी आंदोलन करणार आहेत. दरम्यान मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
आम्ही आक्रोश मोर्चा केला दोन हजार शेतकऱ्यांनी, नंतर आमच्या महिलांनी एक हजार महिलांनी हंडा मोर्चा केला, नंतर आम्ही काल परवा बादली मोर्चा केला आणि तात्काळ आम्हाला पिण्यासाठी पाणी सोडा, आमचे पशुधन असेल, मनुष्याची जीवितहानी होण्याची शक्यता, अशी गंभीर परिस्थिती असताना आठ दिवसापासून आम्ही आंदोलन करतो. नाईलाज असताना आजच्या तारखेपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारे पाणी सोडण्याची तारीख मिळत नाही आणि कारवाई होत नाही. म्हणून आम्ही अकरा तारखेला हजारो शेतकरी सहकुटुंबसह नांदूर मधमेश्वर पिकअप एअरमध्ये जलसमाधी घेणार आहे. एकशे दोन गावातून या इलेक्शनवर बहिष्कार पडेल याची नोंद साम टीव्हीच्या माध्यमातून प्रशासनाने घ्यावे.